जर तुम्हाला अचानक आधार कार्डची आवश्यकता भासली तर तुम्ही ते स्वतः इंटरनेटवरून कसे डाउनलोड करू शकता, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा ब्राउझर उघडावा लागेल. येथे तुम्हाला एक वेबसाईट उघडावी लागेल. त्यासाठी तुम्हाला UIDAI शोधावे लागेल. त्याची अधिकृत वेबसाईट आपल्यासमोर येईल. आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंटमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, जिथून तुम्ही थेट या पोर्टलवर येऊ शकता. आता इथे आपल्याला आपली भाषा निवडावी लागेल. आता इथे तुम्हाला मेनूचा एक पर्याय दिसेल, जो तिथे 3 ओळी दिसत आहेत. तुम्हाला त्यावर क्लिक करावे लागेल आणि इथे तुम्हाला माय आधारचा पहिला पर्याय मिळेल. जर आपण त्यावर क्लिक केले तर आपल्याला इथे मिळणारा दुसरा पर्याय म्हणजे गेट आधार. आपण या पर्यायावर क्लिक करू. आता यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर येईल, जिथे अनेक सेवा दिल्या जातात. आता जर आपल्याला Aadhaar card download करायचं असेल तर तुम्हाला Download Aadhaar या पर्यायावर क्लिक करावं लागेल. एक पॉपअप दिसेल आणि आपण ते बंद करू. आता Aadhaar card download करण्यासाठी इथे 3 पद्धती उपलब्ध आहेत. तुम्ही इथे 3 किंवा 4 मिळवू शकता. एक आधार क्रमांक आहे, तुम्ही तुमचा आधार क्रमांक वापरून तुमचा Aadhaar download करू शकता. दुसरा आहे नोंदणी ID, म्हणजे तुम्ही आधारसाठी अर्ज केला आहे तो एक नवीन नोंदणी आहे. तुम्ही तुम्हाला मिळालेला ID किंवा व्हर्च्युअल IDद्वारे ते डाउनलोड करू शकता. आधार कार्डची एक नवीन प्रणाली देखील आली आहे, तुम्ही व्हर्च्युअल ID generate करू शकता. चला तर जाऊया, आपण आधार कार्ड नंबरद्वारे डाउनलोड करू. ते आधार कार्ड नंबरवरून अगदी सोपे आहे. आपल्याला आपला 12 अंकी आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागेल आणि हा कॅप्चा कोड पहा. हा कॅप्चा कोड जसा आहे तसा इथे दर्शवलेला आहे, त्याप्रमाणे इथे टाकू घ्या आणि पाठवा OTP या पर्यायावर क्लिक करावा. नंतर एकदा पडताळणीसाठी तुमच्या फोनवर एक OTP पाठवला जाईल आणि हा कोड जो तुमच्या फोनवर मेसेजद्वारे आला असेल आपल्याला तो इथे प्रविष्ट करावा लागेल. नंतर तो आधारशी लिंक केलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरवर येईल. जर तो लिंक केलेला नसेल तर मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्ही व्हेरीफाय आणि डाउनलोड या पर्यायावर क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल की आपल्या आधार कार्डची फाईल डाउनलोड झालेली आहे. ती आता उघडू. आता तुम्ही ती उघडल्यावर तुम्हाला पासवर्ड विचारला जाईल. आता अनेकांना माहीत नसेल म्हणून तुम्हाला सांगतो, आधारमध्ये म्हणून जेव्हा तुम्ही आधारमध्ये फाईल डाउनलोड करता तेव्हा विचारलेला पासवर्ड तुमचे नाव आणि तुमची जन्मतारीख, वर्ष याशिवाय काहीही नसते. तुम्हाला तुमच्या नावाची पहिले 4 अक्षरे जे अक्षरे आहेत ती प्रविष्ट करावी लागतील. यासोबत तुम्हाला जन्मवर्ष कोणत्या चिन्हाशिवाय मोठ्या अक्षरात भरावे लागेल, कोणतेही चिन्ह नसावे आणि ते एकत्रितपणे लिहावे लागेल. प्रविष्ट केल्यानंतर ओपन या पर्यायावर क्लिक करा. मग तुम्हाला दिसेल की आपला Aadhaar download झाला आहे, आपण तो उघडला आहे, त्यावर आपली सर्व माहिती दिली आहे आणि हे eAadhaar card आहे. जर तुम्हाला कुठेही हवे असेल तर तुम्ही तो डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता आणि संलग्न करू शकता. जर तुम्हाला बाकीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.